Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नवनिर्वाचित खासदारांचे समर्थक राहुल झावरे आणि त्यांच्या पंधरा ते वीस सहकाऱ्यांनी घरात घुसून गर्भवती महिलेवर केलेल्या हल्ल्याची पोलीस प्रशासनाने गंभीर दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने करण्यात आली. निवडणुकीतील पराभव आम्ही स्वीकारलाय, तुम्ही उद्रेक करून विजयाचा आनंद घेऊ नका, अशा शब्दात भाजपा पदाधिकाऱ्यांनी निलेश लंके यांचा समाचार घेतला. महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा प्रचार केला म्हणून मागील दोन तीन दिवसांपासून त्यांचे समर्थक कार्यकर्त्यांना धमकावण्याच्या घटना घडत आहेत. गुरुवारी गोरेगाव येथे प्रितेश पानबंद यांना शोधण्यासाठी लंके समर्थक राहुल झावरे आणि त्यांचे इतर सहकारी ग्रामपंचायत कार्यालयात गेले. तेथून ते त्यांच्या घरी गेले आणि त्यांच्या पत्नी हर्षदा पानबंद आणि आईला जातीवाचक शिवीगाळ करून त्यांना मोठ्या प्रमाणात मारहाण केल्याचा आरोप भाजपाचे तालुका अध्यक्ष राहुल शिंदे यांनी केलाय. निवडणूक संपल्यानंतर खासदारांच्या समर्थकांनी महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे काम केल्याच्या कारणाने कार्यकर्त्यांना धमकावले जात असल्याच्या घटनांचे पुरावे शिंदे यांनी माध्यमांना दाखवले. मारहाण झालेल्या हर्षदा पानबंद यांनी पत्रकार परिषदेत राहुल झावरे यांचे थेट नाव घेऊन त्यांनी व त्यांच्या समवेत आलेल्या सहकाऱ्यांनी मारहाण केली. मी गर्भवती असून पोटातही लाथा मारल्या. माझे कपडे फाडून माझ्या नवऱ्याला आजच मारून टाकणार असल्याच्या धमक्या दिल्या. याबाबतची तक्रार तोफखाना पोलीस ठाण्यात दिली असल्याचे हर्षदा पानबंद यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
सासूबाई असताना ते माझ्या घरात घुसून माझ्या आजचा प्रसंग साधला आणि मला माझ्या पोटामध्ये लात मारून जातीवाचक शिवीगाळ केली, अश्लीलपणे बोलले, तुझ्या नवऱ्याला मारूनच टाकतो असं. नंतर मग आम्ही खूप घाबरलो. मग नंतर त्यांना सांगितलं, तुम्ही का असं करताय, झालं गेलं ते त्या सोडून नाही का. तर ते म्हणले, आम्ही तुझ्या नवऱ्याला मारूनच टाकू, त्याचा शेवटचा दिवस आहे आज, लक्षात ठेव. आणि नंतर बोलले की तू खासदार झालेलं खासदार झालेले त्यांनी तुला मंगळसूत्र केलेलं आहे, ते मंगळसूत्र दे. मंगळसूत्र माझ्या घरातून तोडून घेऊन गेले.
मंगळसूत्र म्हणजे ते कुणी झावरेंनी तोडलं का कुणी?
हो, राहुल झावरे यांनी. आणि ते खूप दारू पण प्यायलेले होते. दारू पिऊन घरात घुसून असं एकटी महिला वगैरे असताना असं त्यांनी कृत्य केलं घरात घुसून.
गुन्हा दाखल केलाय का त्याबाबत?
हो.
आहे एफ I R वगैरे?
कशामुळं कशामुळं केलं त्यांनी काय त्यांचं आहे?
त्यांचे राजकारणावरूनच वाद चालू होते. ती यांच्यावर टीका करायची, ते त्यांच्यावर टीका करायचे. मग त्यांनी तसाच सूर घ्यायचा म्हणून ते घरात घुसून त्यांनी माझ्यावर असं केलं. घरात माझे मिस्टर वगैरे कोणीच नव्हते. त्यांना कळाल्यानंतर ते आले.
किती लोक होते?
किती जण होते? झावरेसोबत किती जण होते?
ते वीस जण, दहा पंधरा जण, कारण चार गाड्या मोठ्या लगेच भरून आल्या होत्या.
आता अटक वगैरे झाली का काय ते तुमच्या घरात कोण कोण घुसलं होतं ते बाकीचे?
नाही, ते तर हॉस्पिटलमध्ये आहे.
नाही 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 बाकीचे आता पंधरा वीस जण म्हणले ना.
नाही, त्यांचं काही सांगता नाही येत.
मग आता तुमचं काय म्हणणं आहे काय पोलिसांबाबत काय?
त्यांना फक्त एवढंच म्हणणं आहे की त्यांना पण शिक्षा झालीच पाहिजे. त्यांनी असा प्रसंग साधला, एकटी महिला असून. बरं, सासूबाई होत्या घरी म्हणून मी थोडं, मी एकटी असते तर त्यांनी माझ्यावर दुसरी काय पण वेळ आणली असतीच ना. अतिप्रसंग साधला असता.
प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.